बार्शी तहसील आवारात एजन्टचा सुळसुळाट. निराधार योजना प्रकरणासाठी 2000 रुपयापासून 5000 रुपयापर्यंत दलाल पैसे घेतात, परंतु तहसीलदार म्हणतात खर्च येत नाही. मग कोणता अधिकारी पैसे घेतोय? तहसीलदार यांनी किती तहसीलमधील अधिकारी वाममार्गाने पैसे गोळा करतात याचा देखील खुलासा करायला पाहिजे. परंतु असे एजन्ट निर्माण होण्यापाठीमागे बार्शी तहसीलमधील प्रशासकीय अधिकारी या सर्व गोष्टीला जबाबदार आहेत. कारण तहसीलदार म्हणत असतील कोठे पैसे लागत नाहीत, तर बार्शी तहसील कार्यालयात एजंट व दलालांचा सुळसुळाट कसा आहे? या सर्व गोष्टी बार्शी तहसीलदार यांना माहीत नाहीत का? मी परमेश्वर कदम, आपण पाहताय Ransangharsh digital news media, Barshi.
आधी 8 दिवसापूर्वी एक वेळा मी तुम्हाला फोन केला होता बघा. एक वेळा मी तुम्हाला फोन केले होते 2-4 दिवसापूर्वी आले म्हणून. तेव्हा ही ताईनं मला बघून म्हटली की तुम्ही एक प्रकरण करता संजय गांधीचं, काय आम्हाला माहिती का? मी म्हणलं ताई मी करते, पण माणूस फॉर्म भरायला दाखवते. मग मी मुसळे आहेत का इथले बाहेरचे, त्यांच्याकडे हे प्रकरण दिलं आणि त्यांना म्हटलं पैसे काय घेऊ नका, ह्या ताईचा फॉर्म भरून द्या.
हा. कोण हे मुसळे कोण आहे ते?
हे मुसळे एक बाहेर एजंटच म्हणायचं, आता ह्याला एजंटच म्हणावं लागेल भया साहेब.
हा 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 हा
तर त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे मी प्रकरण दिलं आणि त्या ताईंना म्हटलं ही मुसळे भाऊंकडनं फॉर्म भरला की मला द्या, बाकीचं काय असेल ती मी बघून घेते.
हा हा हा
मग ह्या 2 दिवसापूर्वी वियर जऱ्या घातल्या तेव्हा काय तर फॉर्म भरलेला नव्हता.
हा
मग त्या आज आल्या.
हा
आज आल्यानंतर त्या मुसळेंना म्हटल्या की घरी 2 लेकरं आहे, सोयाबीनचं राडा चालू आहे एवढं.
हा
तर ते म्हणले सर्कलची सही घ्यायला आणि उत्पन्नाचा सबमिट करायला मला 500 रुपये द्या.
हम्म,
मग ही बिचारी 500 रुपये देऊन चालली होती.
हा हा
आणि परत खर्च किती लागेल तर उर्वरित खर्च 3000 रुपये द्यावं लागेल.
हा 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 हा
मग मी ती ताईचा फोन आला, ताई म्हणले तुम्ही कुठं आहे मला म्हणल्या. मी म्हटलं ताई मी जस्ट तहसीलपाशी येते. तर म्हटले आता मी खांडवीला चालले.
हा हा
बरं बरं म्हटलं, काय नाही म्हणले, ते मुसळ्यांनी 500 रुपये मागितले, त्यांना 500 दिले म्हणले, आणि सर्व सबमिट प्रकरण करायचं असेल तर 3000 रुपये.
हा हा हम्म, हम्म,
मग मी माघारी त्या ताईंना बोलवून घेतलं.
हम्म, हम्म, हम्म,
आता मुसळ्यांच्या समोर आहे, इथं चांगले 100 एक माणसं जमलेत. आता हे सरळ म्हणतात की मी पैसे घेत नाही, मला पुढं सर्कलला पैसे द्यावं लागतात, खर्च होते.
हम्म, हम्म. द्या ना, द्या ना मला फोन, मग बोलू द्या ते मुसळे कोण आहे त्याला.
हा, मग माझं म्हणणं तीच होतं, तुमचा प्रतिनिधी नाही तर तुम्ही आला तर कुणी बरं होईल का? तर अशा लोकांमुळे सर संजय गांधी निराधार
नाही नाही, त्यांना एक रुपया तर द्यायची गरज नाही. मला मला त्या मुसळेच्या बद्दल ती एक तक्रार द्या लावा, मी दाखल करायला होतो त्यांच्यावर गुन्हा मुसळेवर.
नाही, हे काय मी तेच सर आता मीडिया सगळी जमा झालेली आहे, मीडिया समोर आहे, हे मुसळेला बोला सर.
कोण आमच्या नावावर? हा हो ना, मला मला मुसळेच्या विरोधात तक्रार द्या, मग आम्ही दाखल करू त्यांच्यावर गुन्हा. काय कोण मुसळे?
आता हे काय म्हणतात, मुसळे म्हणते मी बोलणार नाही.
हा.
बोलणार नाही म्हणते तुम्हाला. तुम्हाला फोन द्या म्हटल्यावर मी बोलणार नाही म्हणते.
हा, ठीक आहे ना, त्याला नसेल बोलू द्या, पण या त्या नावाने मला एक अर्ज द्या की मुसळेच्या विरोधातला.
ही काय आताच देते की, आताच देते.
हा, द्या मला, द्या द्या लावा, मी दाखल करतो, मी दाखल करायला लावतो, काही अडचण नाही.
ह्या पायी इथं पैसे आहेत, इथं फॉर्म आहे, इथं फॉर्म आहे सर.
असे त्यांनी संजय गांधीसाठी पैसे मागितले म्हणून त्याला हे करायला लावा, आपण दाखल करू त्याच्या विरोधात.
हा अहो सर, ती महिला बघितली तर बघा, दोन लेकरं, छोटी छोटी बाळ आहे, विधवा आहे.
मला गुन्हा दाखल करायचे त्यांच्यावर. आपण एक ओळीत मला एक अर्ज द्यायला लावा त्यांच्या नावाचा, आणि त्याला एक रुपया द्यायची गरज नाही, फक्त मी असताना ऑफिसला पाठवा, मी करून घेतो त्यांचं काय.
ही काय मी देते की. नाही नाही, ते करून तर घ्यायचं आहे, पण ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणते का?
हा
ही बाहेर जी बसणारी आहेत ना सर,
हो, मग मला एक ओळीत कोणीतरी त्याच्या विरोधात विषय कंप्लेंट द्यायला पाहिजे ना मला.
नाही नाही, आता मी पण सांगते, ही जी बाहेर बसणारी टोळकी आहेत ना, ही अजिबात ह्या विधवा निराधार गोर ज्येष्ठ नागरिकाला मेळ लागू देत नाहीत.
हा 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 हा
काही काही लोकांनी घरात काय हाय नाही ती या विधवा बायांनी गळ्यातली मोडून ह्यांच्या मड्यावर पैसे लावलेले आहेत.
हा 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 हा. मग यांना चांगली ताई अद्दल तर घडेल ना. एक मला त्यांच्या विरोधात दिलं ना, मी दाखल करून घ्यायला लावतो ना पुन्हा.
हा हो, ही काय इथंच आहे, मी आताच अर्ज देते मी.
हा, द्या मला, द्या मला, तो कोण मुसळे मी दाखल करायला लावतो, द्या मला.
हा चालेल चालेल, ओके.
केलंय त्याला सांगा तुम्ही किती महिने झालं? कसं येत नाही?
कधी?
तुम्ही मिठी लावा पाहिजे ना. मग आम्ही हेलपाट्या करून करून आमचं तेवढं दिलं.
नाही नाही नाही, पैसे किती दिलं? पैसे किती खर्च झाला सांगा, सगळं सांग.
आमचं जवळजवळ 4000 रुपये खर्च झाला.
हा बघा, 4000 रुपये खर्च झालाय आज संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजना, आज यांना 4000 रुपये खर्च झालाय.
हम्म. हम्म. सांगा बरं.
आज 4000चं काय ह्यांनी सोन्याचं लावले काय? आज यांना काय म्हणतात माहितीये का? तुम्ही, मी तुमचं सुद्धा नाव सांगून मी तक्रार देणार बरं का.
तुझं स्टेटमेंट बरोबर आहे ना?
तुम्हाला जर मध्ये पडायचं असेल, तुम्हाला मध्ये बोलायचं का?
ना नाही, ह्याला म्हणलं, ह्याला स्टेटमेंट द्या, ह्याला स्टेटमेंट द्या म्हणणं ह्याला.
मी स्टेटमेंट नाही, तहसीलदार साहेबाला बोलायला तयार नाही ना.
कोणते मग द्या की त्या पैसे.
हा तर बोला, सांगा तुमचं
मी बोलतो साहेबाला.
अरे बोल ना तू, तुझ्यावर आल्यावर आता.
पुण्या साहेबाला बोलता, तुझ्यावर आलं बोला.
अरे तुझं
खर्च
हा, आता आम्ही काय
बोलणं आहे की
4000 कुठे जातोय?
असं काय करायला लागलो?
4000 खर्च कुठे जातोय?
हा, दोघाचे प्रकरण आहेत ते.
हा,
4000 खर्च कुणाला दिला?
हा
तुझं बोल ना तू.
मी कॅल्क्युलेशन
हा
आम्ही काय म्हणतोय ह्यालाच बोल ना की
करते, कॅल्क्युलेशन मी करते.
हा
सांगा कुठे कुठे पैसे जातात सांगा.
तुम्ही एवढ्या लोकांकडनं पैसे घेताय,
कुठं एवढं बोलतात ना, तू तू बोल
हा
तुम्हाला कोणता अधिकारी पैसे मागतो
ना. हा
थांबा थांबा,
एवढे?
काय
मग ना.
या.
कोणाचं सगळे प्रत्येक अधिकारी, कोणता अधिकारी घेत नाही असं नाही.
अरे मग सांग ना, तुझ्यावर ऑब्जेक्शन आता तू बोल ना.
हा, कोणता
हा कोण
हो मी
अधिकारी घेत नाही असं नाही,
अधिकारी
घेत नाही.
प्रत्येक गोष्टीला घेत येत.
पैसे घेताय सांगा, कुठला अधिकारी पैसे
हा हा
बोला, कोणता अधिकारी तुम्हाला
देताय सांगा.
हा
पैसे मागतो त्याचं नाव सांगा ना.
हा
सांग ना,
काय सांगायचं
सांगा सांगा
हा,
सांग हो या अधिकारी आहेत.
सांगा.
मॅडम, तुम्हाला काय करायचंय ना ते करा, बाकी मला हे करू नका.
नाही नाही नाही, काय करायची ती करणार, मी ती सोडणार नाही.
हा करा बस.
पण आज तुम्ही म्हणला ना सर्कल बिना सहीशिवाय पैसे देत नाही, मग
हा, काय करायचं ते करा.
हा मग बोल
काय करायचंय ते
कोणत्या सर्कलनं या
बोल ना तू.
करा.
प्रकरणात मागितलं का?
हा, ते आपल्याला हे करायची गरज नाही.
आधी प्रकरण आहे ही सर्कलची सही घेऊन उत्पन्नाचा दाखला सबमिट करायचा म्हणते, 500 रुपये ह्याला
काय बघू, काय ह्याच्यावर लई ही व्हायला लागले आमचं.
अरे तुझ्यावर मी काय
हा,
जातात का?
म्हणतो, आपण घेतले ना तर नाही घेतले तर दिले कोणाला?
आपल्याला हा, सगळ्या गोष्टी.
हा तुझी तुझी पगार मला एवढी पडती, वरचे पैसे कुठे गेले सांग ना.
का हो? मला एक सांगा, आता ही ताई म्हणली 3000, आता ही जर जाऊ दे, आज ही म्हातारा म्हातारी बघा, ही म्हातारा म्हातारी म्हणते
बरोबर आहे की? हा हा हे 4000, 4000, हे 4000.
दोघांचे.
4000 दोघाचे जाते कुठं?
काय म्हणतो हे बघ, तुझा एवढा काय काय एवढा खर्च करून मॅडम एवढे पैसे वर मी ह्याला देतो, ते नाव सांग ना तू.
दोघाचे गेले 2000 रुपये एका प्रकरणाला गेले कुठं? सांगा ना हो.
गैरसमज निघाल ना.
का नाव सांगायची नाही ती? का बरं?
मग अधिकारी नावाखाली तू घेतो पैसे, मग असं सांग ना.
मी पुढे सांगेन आणि मग सांगेन म्हणजे मग अधिकाऱ्याच्याच नावाखाली ही माणूस पैसे घेत आहे. अधिकार समजायचं नाही हे पा सगळ्याला नाही नाही कोणत्या गोष्टीमुळे काय होत नाही, कोणत्या गोष्टीमुळे सांगायचं, मग कोण पैसे घेते ते सांगायचं सांगायचं. या लोकांना हे पा ही एजंट लोक काय करते चांगलं माहिती मला. आता ही समजा प्रकरण आहे, आता या प्रकरणाचं फक्त आणि फक्त काय सर्कलची चौकशी राहिलेली आहे. सर्कल चौकशी राहिल्यानंतर काय करावं लागतं की ऑनलाईनला सबमिट करायचं. आता ह्यानी ह्यांच्याकडनं ही 500ची नोट कशाला घेतली आहे की सर्कल चौकशी, बरोबर, मॅडमची सही घ्यायची आणि मला ऑनलाईन सबमिट करावं लागेल. मग सही घ्यायला मॅडमनी ह्यांना पैसे मागितलं असं त्यांचं म्हणणं आहे. मग ह्यांनी सांगावं की सर्कल लोक तुम्हाला पैसे मागतात, तलाठी लोक उत्पन्नाचा दाखला द्यायला पैसे, आम्ही बोलू तुम्ही सेफ राहा. बरं 2000 रुपये, 2000 रुपये ह्यांनी ह्या दोघं म्हातारा म्हातारी बघाय ही मरायला टेकलेले आहेत, उद्या ह्यांना पगार सुद्धा खायला भेटेल का नाही सांगता येत नाही. आज यांनी प्रकरण द्यायची, 4-4 हजार रुपये ह्या एजंटच्या मड्यावर दाखवायची. आणि ही लोक तुम्ही आज इथं कशाला आलाव, कशाला आलाव, विचारायला आलाव, चौकशी करायला आलाव?
कशाला हे काय ह्याच्यासाठी चालायचं. हा चौक हा कशी येणार म्हणून
हा बघा तुम्ही काय कशाला आलाव आज?
चौकशी करण्यासाठी.
चौकशी करायला आलाव.
हो हो.
हा म्हणजे तुम्ही किती हजार रुपये खर्च केला प्रकरणाला?
4000 रुपये दोघाला.
काय म्हणलं ही कवा होईल म्हणलं?
हा, नाही, महिन्यात होतं म्हणले.
हा बर बर ठीक आहे.
तिथं मी दाखल केले की महिन्यातच होते म्हणलो.
पगार काय वरून मीटिंग होईल तेव्हा होईल, वरून मीटिंग होतील तेव्हा होईल यांचं म्हणणं आहे.
हा.
पण 4-4 हजार रुपये कशाला लागते तर आम्हाला दाखवून द्यायचं. आज 50 रुपयाचा सर फॉर्म भेटतो, 50 रुपयाचा फॉर्म भेटला घेतला तर लिहून घेतला तर 50 रुपये लिहायला जातील. हा उत्पन्नाचा दाखला तलाठी तसाच देतात, सर्कल चौकशी तशीच भेटते, फक्त ऑनलाईन करायला 100-150 रुपये खर्च आहे, पुन्हा सबमिट करायचं ऑनलाईनला 100 आहे. सांगा 2000 रुपये 4000 रुपये खर्च गेला कशाला, कुठं खर्च केला मला दाखवा. जर तलाठी सर्कलच्या सही जरी पैसे मागत असतील तर बरं धरू 100-100 रुपये, ऑनलाईन फॉर्म करायला ऑनलाईन प्रकरण करायला 100 रुपये धरू, ॲफिडेविट करायला 100 रुपये धरू, 500 रुपये खर्च झाला. मग सर्कल चौकशी सगळ्यात 500 रुपये लय झालं नेसलं. मी म्हणत नाही खर्च होत नाही, पण सगळं जर प्रकरण लिहायचं करायचं म्हणलं तर 500 रुपयाच्या आतनं बाहेर प्रकरण होतंय.
500 रुपये होत्यात, 500 रुपये, 500
किती होतंय ना? मग 500 रुपये होत असले 3000 5000 कशाला लागतं द्यायला?
धरले त्याची एक आपली
दिवसाचा या एजंट लोकांनी एक प्रकरण जर केलं तर 2,500-3,000 रुपयाला घटायती ही.
तू 200-300 तुझे घे.
कशासाठी? का आज यांच्या घरी आया बहिणी नाहीत का? आजी म्हातारी कोतारी आज इथं कोणी मुलगा मुलगी समजलं शासनाच्या अधिकार नियमानं यांचा हक्क आहे म्हणून इथं प्रकरण करायला आली. आणि संजय गांधी ऑफिसचं श्रावण बाळाचं जर प्रकरण करायचं असेल तर ह्या म्हाताऱ्या लोकांना, या विधवा महिलांना इथं एजंट लोकांना बळी पडावं लागतं. तात्काळ तहसीलदार साहेबांनी यांच्यावर कारवाई करी आणि आजूबाजूला जी एजंट लोकांचा सुळसुळाट आहे हा तात्काळ बंद करावा आणि संबंधित जी माही सेवा केंद्र आहे त्यांच्याकडून किंवा त्यांचा संबंधित कोण असेल त्यांना फॉर्म भरून या योजनेचा लाभ ह्यांनी द्यायला सहकार्य करावं एवढी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. पेन द्या.
उठा, खुर्ची द्या. काय हो तुम्ही चोऱ्या करून कंटाळा आता मला बसू द्या. हा, भरली पाहिली तुमची पाहिली भरली, पळू नका आता कुठं बाहेर, जागेवर थांबा आता.
इकडं उभा राहा यामध्ये तिथे.
अहो कळत नाही म्हणून येड्यात काढते ती. ह्या पैसेच खायला बसली ती. ए ह्याला काय अधिकार आहे, असू दे म्हणते. अर्जदार दोघं तिघं टाकतो आम्ही, हे का नाही सर?
आपण लोकांनी सवय लावली असती त्यांना, ती काय हे करते काय? एक जणांना म्हणायचं असतं, एक जणांना पैसे दिले की होतं वाटतंय.
आशा असते की
आशा, आशा.
हा मग तेच की.
आपल्याला काय काम होत नाही. माझं तर बायपास ऑपरेशन झालं.
बघा ही रोज येते म्हातारी. ताई तुमचं नाव सांगा.
तरी मी रोज
वर्षा राहणार खांडी सोमनाथ ढाकणे.
हा, सोमनाथ पांडुरंग ढाकणे.
एक मिनिट, ढाकणे राहणार कोरेगाव.
कोरेगाव. कोरेगाव. कोरेगाव.
कोरेगाव. बाबा तुमचं नाव?
सोमनाथ पांडुरंग ढाकणे.
सोमनाथ
पांडुरंग ढाकणे, कोरेगाव.
ढाकणे.
100 200.
ढाकणे.
माझ्याकडून 2000
कोरेगावच ना?
कोरेगाव.
ग्रामसेवकने घेतले.
कोरेगाव.
2000 आणि वकिलाची सही.
काय मुसळे मी भाऊसाहेब तुमचं नाव पूर्ण? विभीषण विठ्ठल मुसळे राहणार यांनी वरील पेन द्या. उठा, खुर्ची द्या. काय हो तुम्ही चोऱ्या करून कंटाळा आता मला बसू द्या. हा, भरली पाहिली तुमची पाहिली भरली, पळू नका आता कुठं बाहेर, जागेवर थांबा आता.
इकडं उभा राहा यामध्ये तिथे.
अहो कळत नाही म्हणून येड्यात काढते ती. ह्या काय पैसेच खायला बसली ती. ए ह्याला काय अधिकार आहे? असू दे म्हणते. अर्जदार दोघं तिघं टाकतो आम्ही, हे का नाही सर?
त्या आपण लोकांनी सवय लावली असती त्यांना आणि ती काय हे करते काय? एक जणांना म्हणायचं असतं, एक जणांना पैसे दिले की होतं वाटतंय.
आशा असते की.
आशा.
हा, मग तेच की.
आशा.
आपल्याला आता काम होत नाही. माझं तर बायपास ऑपरेशन झालं.
बघा, ही रोज येते म्हातारी. ताई, तुमचं नाव सांगा.
तरी मी रोज
वर्षा राहणार खांडी. सोमनाथ ढाकणे.
हा, सोमनाथ पांडुरंग ढाकणे.
एक मिनिट, ढाकणे राहणार कोरेगाव.
कोरेगाव, कोरेगाव. कोरेगाव.
कोरेगाव. बाबा, तुमचं नाव?
सोमनाथ पांडुरंग ढाकणे.
किती बी खाते द्यावं.
सोमनाथ
पांडुरंग ढाकणे, कोरेगाव.
100 200 हा माझ्याकडून 2000
कोरेगावच ना?
कोरेगाव.
ग्रामसेवकने घेतले.
कोरेगाव.
2000 आणि वकिलाची सही.
काय मुसळे मी भाऊसाहेब, तुमचं नाव पूर्ण? विभीषण विठ्ठल मुसळे, राहणार यांनी वरील.